नमस्कार बालमित्रांनो, आज आपण चिमणी आणि हत्तीची गोष्ट पाहणार आहोत. एका जंगलात एक हत्ती राहत होता. तो खूप ताकदवान होता. त्यामुळे तो जंगलात खूप मस्ती करायचा. जंगलात जाता येताना तो झाडे उपटायचा. या झाडामुळे इतर पक्षी प्राण्यांचे नुकसान व्हायचे. त्याचा त्याला आनंद वाटायचा. इतरांना त्रास देण्यात तो समाधान मानायचा. हत्तीच्या दादागिरीला सर्व प्राणी पक्षी कंटाळले होते. काय करावे ते त्यांना कळत नव्हते. या जंगलात एक चिमणी राहत होती. चिमणीने एका झाडाच्या फांदीवर छान घरटे बांधले. या घरट्यात तिने अंडी घातली. रोज नियमाने ती अंडी उबवीत होती. अंडी उबवायला आली असतानाच त्या बाजूला हत्ती आला. हत्ती नेहमीप्रमाणे आपल्या सोंडेने झाडे उपटीत होता. त्याने चिमणीचे घरटे असलेले झाडही उपटले. चिमणीची अंडी फुटली. चिमणी खूप दुःखी झाली. या हत्तीला धडा शिकवण्याचा तिने निर्णय घेतला. ती आपल्या मित्राकडे गेली. एक मच्छर, सुतार पक्षी आणि एक बेडूक असे तीन तिचे मित्र होते. हत्तीला धडा शिकविण्यासाठी काय करावे याचा त्यांनी विचार केला. त्या जंगलात एक मोठा खड्डा होता. या खड्ड्यात हत्ती पडला तर त्याला बाहेर येता येणार नव्हते. त्याला त्या खड्ड्यात पाडण्याची या तिघांनी योजना तयार केली. हत्ती फिरत फिरत त्या बाजूला येताच मच्छर त्याच्या कानाजवळ गेले. हत्तीला गाणे आवडत होते. मच्छर गाणे म्हणायला लागले. हत्ती दंग होऊन डुलायला लागला. हत्तीचे लक्ष नाही असे पाहून सुतार पक्षी गेला आणि हत्तीच्या डोळ्यावर त्याने चोच मारली. हत्ती घायाळ झाला. डोळे मिटून इकडे तिकडे धावायला लागला. त्या खड्ड्याजवळ बेडूक बसला होता. तो जोरजोराने ओरडायला लागला. बेडकाचे ओरडणे हत्तीने ऐकले. त्याला वाटले तिकडे तळे आहे. हत्ती खड्ड्याकडे गेला आणि खड्ड्यात पडला. मदमस्त हत्तीची त्यांनी चांगलीच खोड मोडली. तात्पर्य, दुसऱ्यांना त्रास देऊन कधीच कुणाचे भले होत नाही. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.